असं आहे की बरोबर आहे, ते ते जे महाशय आहेत ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहेत स्वतंत्रपणे, बरोबर ना? त्याच्यामुळे हे देवाणघेवाण चालूच राहते ना, स्वतंत्र लढणार ना, मग त्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे सरकारनं. ही देवाणघेवाणीची चर्चा होत असते बंद दारात. एका फार मोठ्या महाराष्ट्राच्या हितासाठी, सामाजिक कार्यासाठी कोणी भेटले असा काय त्यांचा इतिहास नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या आधी ते अमित शहाना भेटले आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी ते मुख्यमंत्र्यांना भेटले. मी कोणाचं नाव घेत नाही, पण दोन्ही वेळेला दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांची सुपारी, बरं का, किंवा सभ्य भाषेत सहकार्य, सहकार हे दिसतंय होताना. काही करून महाराष्ट्रात मराठी माणसाची ताकदीचं खच्चीकरण करायचं, यासाठी जर हे लोक मराठी मराठी करणारे महाराष्ट्राच्या शत्रूंशी हात मिळवणी करणार असेल तर इतिहास महाराष्ट्राचा त्यांना माफ करणार नाही.